भाजप नेहमीच एक तरुणांना संधी देण्याचं, म्हणजे तरुण कार्यकर्त्यांना समोर करून एक त्या माध्यमातून एक धक्का देण्याचा प्रयत्न करत असतं. जसं की दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस च्या रूपाने एक धक्का भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातल्या राजकारणाला किंवा एकंदरीत देशाच्या राजकारणाला दिला होता. त्याच पद्धतीने पुण्यातून Murlidhar Mohol जे आत्ता पहिल्यांदा खासदार झाले, जे पुण्याचे महापौर होते, त्यांचं नाव देखील मोठ्या प्रमाणात चर्चेत असल्याचं बोललं जातं आहे. म्हणजे जे पहिल्यांदा खासदार होऊन त्या मुरलीधर मोहोळांना थेट मंत्रिपद भारतीय जनता पक्षाने दिलं, तर ते Murlidhar Mohol देखील ह्या रेसमध्ये असल्याचं किंवा त्यांच्या नावाची चर्चा होत असल्याचं, त्यांच्या माध्यमातून एक एक नवीन तरुण कार्यकर्ता जो संघाच्या जवळचा देखील आहे आणि भाजपमध्ये त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात काम केलं आहे, महापौर पदाचा, खासदार पदाचा आणि आता मंत्रिपदाचा त्यांना अनुभव जरी असला तरी फार प्रशासकीय त्यांच्याकडे फार मोठा अनुभव नसेल आणि जे दिल्लीला अपेक्षित निर्णय असतील ते होण्यासाठी.